आला श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण. व्रतवैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया.
त्याच्यामध्ये मालवण आहे आणि या ठिकाणी सिंधुदुर्ग जिल्हा समोरच आहे. तर मालवणसारख्या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बसवण्याचा निर्णय नेव्ही डिपार्टमेंटने घेतला आणि 8 महिन्यापूर्वी माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी या ठिकाणी त्या पुतळ्याच्या उद्घाटनासाठी आले आणि देशभरामध्ये अनेक पुतळे आहेत, हजारो पुतळे आहेत. महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचे पुतळे आहेत, देशामध्ये काही ठिकाणी आहेत, बाबासाहेब आंबेडकरांचे पुतळे देशभरामध्ये आहेत, महात्मा गांधींचे पुतळे अनेक ठिकाणी आहेत आणि अनेक नेत्यांचे आणि इतिहासामध्ये ज्यांची नावं आहेत अशा अनेकांचे पुतळे देशभरामध्ये आहेत. पण मोठं वादळ न येता हा पुतळा या ठिकाणी पडावा ही गोष्ट अत्यंत गंभीर अशा पद्धतीची आहे आणि या प्रकरणाची संपूर्ण चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. पुतळा जो आहे तो पुतळा बसवला, त्या पुतळ्याची ऑर्डर कुणी दिली याची चौकशी होणं अत्यंत आवश्यक आहे. त्याचबरोबर एका नवोदित अशा कलाकाराला संधी द्यायला हरकत नाही, परंतु एवढ्या मोठ्या पुतळ्याची जबाबदारी त्याच्यावर देणं म्हणजे अत्यंत चुकीचा असा निर्णय तो होता. आणि तो जो पुतळा आहे, देशामध्ये पुतळे बनवणारे महाराष्ट्रातले जे कलाकार गाझियाबाद दिल्लीमध्ये आहे राम सुतार, त्यांनी देशातले अनेक पुतळे बनवलेले आहेत. मुंबईमध्ये बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा हिंदू मिलच्या जागेवर बसवण्यात येणार आहे, त्या पुतळ्याची ऑर्डर त्यांना दिलेली आहे आणि तो पुतळा 350 फुटाचा आहे, 100 फुटाचं फाउंडेशन आहे. तर अशा पद्धतीनं ते अत्यंत चांगले कलाकार असतानाही त्यांच्याकडे ऑर्डर न देता ही ऑर्डर एका कल्याणमध्ये राहणाऱ्या नवीन अशा कलाकाराला देणं हाच निर्णय अत्यंत चुकीचा होता. त्यानंतर आता तो जो पुतळा बसवण्यात आलेला आहे त्याचे नटबोल्ट आणि काय त्याची चौकशी, त्याचे संपूर्ण पाहणी योग्य होणं अत्यंत आवश्यक होतं. ती सुद्धा पाहणी करण्यात आलेली दिसत नाही आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, देवेंद्र फडणवीसजी, अजितदादा पवारजी यांनी सरकारच्या वतीने या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करण्याचे आदेश दिलेले आहेत. त्याच्यामध्ये कुणी असेल तरी त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची भूमिका सरकारची आहे. त्यामुळे विरोधकांनी या संबंधामध्ये संताप व्यक्त करायला हरकत नाही, परंतु याच्यामध्ये राजकारण आणण्याची आवश्यकता अजिबात नाही. ज्यावेळेला माननीय नरेंद्र मोदी 30 तारखेला वाढवण धरणाच्या भूमिपूजनाला आल्यानंतर पालघरमध्ये त्यांनी स्वतः या प्रकरणाच्या या संबंधामध्ये माफी मागितलेली आहे. शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं जे अनावरण आहे त्यांच्या हस्ते झालं आणि तो पुतळा 8 महिन्यामध्ये पडणं ही अत्यंत दुःखदायक गोष्ट आहे, म्हणून प्रधानमंत्र्यांनी माफी मागितलेली आहे. पण त्याच्यावर सुद्धा विरोधकांनी राजकारण करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्यांनी हाच त्यामध्ये प्रश्न विचारला की मी तर माफी मागतोच आहे शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या या घटनेबद्दल, पण सावरकरांचा अपमान ज्या राहुल गांधींनी केला त्या राहुल गांधींनी मात्र माफी मागण्याची अनेक वेळेला माफी मागण्याची मागणी झाल्यानंतरही त्यांनी माफी मागितली नाही. त्यामुळे त्यांनी एवढंच म्हटलं होतं की त्या संबंधामध्ये काय माफी मागण्यात आली नाही. त्याच्यावर सुद्धा विरोधकांनी राजकारण केलेलं आहे. त्यामुळे मला असं वाटतं की झालेली घटना ही सगळ्यांसाठीच अत्यंत चुकीची आहे. झालेल्या घटनेबद्दल आम्हा सर्वांना दुःख आहे आणि अशा पद्धतीचे पुतळे मी कन्याकुमारीला जाऊन अनेक वेळेला आलेलो आहे. अनेक समुद्र मी सगळे पाहिलेले आहेत आणि स्टॅच्यू ऑफ लिबर्टी जो आहे न्यूयॉर्कमध्ये तो एकदम समुद्राच्या मध्ये आहे. तर त्या ठिकाणी मी अनेक वेळेला जाऊन अमेरिकेमध्ये आलेलो आहे. तो सुद्धा पुतळा कधी असा पडलेला नाही. यामुळं एखादं मोठं प्रचंड असं वादळ आलं, त्या वादळामध्ये घरं पडतात, अनेक वस्तूचं नुकसान होतं. अशा वेळेला एखादा पुतळा पडला तर आपण समजू शकतो. पण असं कसलंही चक्रीवादळ नसताना फक्त पुतळा पडावा आणि एवढी मोठी हवा इथं आहे असं मला वाटत नाही. ठीक आहे, हवा आहे, परंतु पुतळा तो योग्य बनवण्यात आला नव्हता, त्याचं फाउंडेशन योग्य बनवण्यात आलं नव्हतं, त्या पुतळा जो बसवला तो योग्य पद्धतीनं बसवण्यात आला नव्हता आणि पुतळा जो आहे तो पुतळा तो बरोबर बनवण्यात आला नव्हता. त्यामुळे पुतळा जर असा स्ट्रॉंग मजबूत असता तर कदाचित पुतळा तिथून अजिबात हलू शकला नसता. त्यामुळं या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करावी अशी आपली मागणी म्हणण्यापेक्षा तर सरकारच्या वतीनं सरकारने आदेश दिलेले आहेत, परंतु पोलिसांनी मात्र लवकरात लवकर आरोपींना पकडलं पाहिजे. एका आरोपीला पकडलेलं आहे, परंतु मुंबई आणि महाराष्ट्राचं जे पोलीस आहे ते सगळ्या देशामध्ये प्रसिद्ध पोलीस आहे, म्हणजे पोलीस यंत्रणा आहे. तर त्या पोलीस यंत्रणेने लवकरात लवकर ते पळून गेलेले आहेत, फरार आहेत असं म्हणून चालणार नाही आहे. 26 तारखेला ही घटना घडलेली आहे, आता 5-6 दिवस होत आलेले आहे. तर ताबडतोब जे संबंधित आरोपी आहेत त्यांनाही पकडलं पाहिजे आणि या प्रकरणाची संपूर्ण चौकशी करून त्याच्यामध्ये जे जे दोषी लोक आहेत त्यांच्यावर कडक अशा पद्धतीची कारवाई झाली पाहिजे अशी आपली या संबंधातली मागणी आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.